आपण पाहता न्यूज एटीन लोकमतवर MaharashtrachaMahasangram, आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि क-, खरं तर एक्झिट पोलचे आकडे आले असले तरी या क्षणाची एक सगळ्यात मोठी बातमी औरंगाबादमधनं आपल्या हाती येते आणि ही दृश्य बरंच काही सांगतायत. Imtiyaz Jaleel एम आय एमचे खासदार हे या ठिकाणी होते आणि Imtiyaz Jaleel आणि काही कार्यकर्त्यांची कदाचित बाचाबाची झाली किंवा त्यांना मारहाण झाली असं कळतंय. आपण ही दृश्य पाहूयात, काय त्याच्यात नेमकं आहे ते ऐकण्याचा प्रयत्न करूयात. मात्र Imtiyaz Jaleel आपल्याला या दृश्यांमध्ये स्पष्टपणे दिसतायत. कार्यकर्ते त्यांना आवरत घेऊन चाललेत कुठेतरी असंही दिसतंय या दृश्यांमधनं, पण ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत. एम आय एमचे खासदार Imtiyaz Jaleel यांना मारहाण झाल्याचं दिसतंय. ही या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पोलिसांनी सुद्धा या क्षणी या ठिकाणी हस्तक्षेप केल्याची या दृश्यांमधनं आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. पण
भैया, दोपहर दोपहर में अदीम मुल्ला का लड़का मोमिनपुरे में जाके टेबला कुर्सियां फेंका हमारे जुनैद नाम के लड़के के ऊपर पचास लड़कों ने पूरे लाठी गाठी के साथ तो सी सी टी वी फुटेज के अंदर बम थे. मैंने सी पी साहब को जब भी फोन करके बोला कि साहब ये लड़के को उठाओ वरना मामला गड़बड़ा जाएगा. उसके बाद यहाँ पर है तो मेरे कैंडिडेट के ऊपर है तो हाथ उठाया गया. साहब अगर नासिर सिद्दीकी पे हाथ उठाया मतलब मेरे ऊपर हाथ उठाया है, और अगर उसके ऊपर एक्शन नहीं होगा, अगर ये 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 पहलवान की कितनी मर्दानगी है साहब, अगर इसको अगर आप अरेस्ट नहीं करते तो हम घर में घुस के इसको मारने की ताकत रखते.
ही औरंगाबादमधली मतदान संपायच्या काही वेळ आधीची ही दृश्य आहेत. औरंगाबादमध्ये एम आय एमनं उमेदवार दिले आहेत आणि एम आय एमचे खासदार असलेल्या Imtiyaz Jaleel यांचा काही वादविवाद झाला आणि नंतर त्यांना काही अज्ञातांनी मारहाण केल्याचं कळतंय. Imtiyaz Jaleel यांनी नंतर पोलिसांच्या समोर आक्रमक मागणी ठेवली की ज्यांनी मारहाण केली किंवा ज्यांनी इथे गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे. त्यामुळे या बातमीवर आपली नजर असणार आहे. नेमक्या काय घटनेतनं हे झालं ते आपण जाणून घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया आणि ब्रेकच्या नंतर आपण स्टुडिओतल्या आपल्या मान्यवरांच्याकडे जाऊन या आकड्यांच्या मागचं त्यांचं चिंतन काय आहे, काय त्यांना वाटतं की का एवढे जास्त आकडे भाजप आणि शिवसेनेला मिळतात तर का एवढे कमी आकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळतात, हे आपण जाणून घेऊयात. एक छोटासा ब्रेक.